हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Thus. Thusच्या मराठीत अर्थ याप्रमाणे, या रीतीने, असे, येणेप्रमाणे, सुचवल्याप्रमाणे, परिणामतः, आतापर्यंत, इतका, येथेवर, यामुळे किंवा म्हणून होत आहे. Thusला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Thus the question was finally settled. दुसरा वाक्य आहे, He didn't work properly. Thus he was asked to leave the job. तिसरा वाक्य आहे, We haven't had any problems thus far. चौथा वाक्य आहे, Thus a wheel revolves on its axle.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.